आमचे पी आर पीचे नेते विलास भाऊ अ, हे शुभेच्छा दिली कार्यक्रमाला.
अरे, आज या ठिकाणी आमचे मित्र आणि रिपब्लिकन चळवळीचे धडाडीचे आघाडीचे कार्यकर्ते विनोद भाऊ जाधव यांनी सालाबादप्रमाणे याही वर्षी भीम महोत्सव आयोजित केला आहे. यावर्षी त्यांचं पंधरा वर्ष आहे. खरोखर ही त्यांची कौतुकास्पद गोष्ट आहे की हे चौदा वर्ष पूर्ण करून हे पंधराव्या वर्षी त्यांनी कार्यक्रम ठेवलेला आहे. भीम महोत्सव हा मुलुंडमध्ये एक नावाजलेला महोत्सव आहे. त्यांनी वेळोवेळी भीम महोत्सव असो, दुसरं कोणतेही कार्य असो, सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात नेहमीच आघाडीवर आलेले आहेत. अशा ह्या माझ्या मित्राला आणि रिपब्लिकन चळवळीतल्या कार्यकर्त्याला माझ्याकडून पुढील त्यांची राजकीय वाटचाल आणि सामाजिक क्षेत्रातली वाटचाल अशीच उज्ज्वलमय हो आणि असेच कार्यक्रम त्यांच्या हातातून यशस्वी होत हीच अपेक्षा बाळगतो. जय भीम.